तर आज मस्तपैकी आपली चाललेली आहे चिकन रेसिपी. भावांनो बहिणो, का चाललंय? झाला का नाही चहा पाणी? हा चला तसं. तर आज मला चला लई दिवस झालं काय चुलीवर चिकन नाही केलं बरं का. म्हणलं आज मस्तपैकी चिकन मटन करावं आहे की नाही बरं. तर अरे चिकन मी इकडं शिजून घेतलंय, बघू शकताय बघा. मस्तपैकी चिकन शिजून घेतलंय. त्यात टमाटे दोन तीन टमाटे टाकले, त्याच्यात कांदा टाकलाय. ती हिऱ्या बरं इकडं
काय झालं माहिती आहे, कांदा टाकलाय, टमाटा टाकलाय, जितकं मटण होतं त्यातलं अर्ध गायब झालं. पहा मग अजून काय पाहिजे रेसिपी. हिच्यासारखी रेसिपी कोणाला बनवता येत नाही. जेव्हा अशी भरलेली कढाई राहते ना, जेव्हा अर्धी होती तेव्हा रेसिपी एकदम भारी दिसते. म्हणजे मी आल्यानंतर काय माहिती का दाजी भरण्यावर थोडंसं
तुम्हाला कोथरी माना म्हणले होते ना.
त्या कोथरीम ना म्हणजे कोथरीम झाली तर कोथरीम नसं गेलो तर ही कढाई अशी भरलेली असती. हां, याच्यानंतर मी जाणार नाही कधी. हा बरं का. अरे बंद कर नाही धंदी, अरे बंद कर ना बाई, बंद कर ना. काय लावते अशी? हा
अवे त्या मा हानिमेने तुम्हाला फसवलंय माहिती आहे का? अर्धा किलो मटण तुम्ही मागता, त्याच्याकडे पावशेर देतोय तुम्हाला, पावशेर शितडे देतोय माहिती आहे का? आणि मग चिरला मटण तर एवढंच होतं, तुम्ही मारू नाव घालताय काय?
त्या जाळीहून पाहिली, जाळी म्हणून या
काय
हानम्या खाती का तू खातीस म्हणून. हा बंद कर ना बाई खाणं. हा त्याच्यानंतर काय मटण बनवत नाही तो, मी खुद बनवतो माझ्या हाताने.
काहून? अहो माझ्या हातचं लय भारी होते.
हा तो हात भारी होते ना, तर तू भारी नको करू आता, माझ्या हाताने करतो मी आळणी, मग आपल्या पुरतं करतो.
कशाला तुम्ही काम करतात का नाही दिवसभर?
हा, काम करतोय पण एवढं नको तू काम करू आता, मी काम करतो बस.
हम्म नको, तुम्ही नका करू काही.
थोडा आराम करतो. हा एक काम करताय घरामध्ये बस, उठ त्या घरामध्ये उठ,
नको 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 नको. ऐका तुम्ही, माझ्या हातीच भारी भाजी होती.
उठ बरं. तू काय करत आहे घरामध्ये बस.
दाजी ऐका ना, ऐका ना दाजी, ऐका ना, माझ्या हातची लय भारी भाजी होती. तुम्ही डबल म्हणता
आता एवढं राहिलं का अजून खुतीक नाही ते काही का रसा पिवा तर संडास लागते का आम्हाला?
मग तुम्ही इथं बसा. बस नाही इथंच बसा वाटलं तर हा इथंच बसा.
इथं बसू का? तू काय करत आहे घरामध्ये? जाय घरामध्ये. काय पिसाळी बाया बाबा ही तुला सोडे नाही चूल, जसं मटण आलं तर तुला सोडे नाही.
तर आज मस्तपैकी अशी काळ्या मसाल्यातली भाजी चालली भावंड बहिण आपली, एकच नंबर गावाकडली. याच्यासाठी मसाल्यामध्ये कमी काय घेतलंय, खोबरं, हरभऱ्याची डाळ थोडी आणि थोडे तिळ घेतलेत हा, आणि थोडं बाजरीचं पीठ भाजलंय बरं का छानपैकी. आणि मसाला तर तुम्हाला माहिती आहे आपल्यावाला घरचा जे आहे आपला मसाला, त्याच्यामध्ये सगळं धने सगळं सगळं जे काय आहे सगळं असतंय हा. तर ते आपला मसाला घेतलेला आहे. आणि या मस्तपैकी आज आपला चाललेला आहे झणझण चणचण छामछाम गावाकडचं रबरबीत कोड्यास करणं.
काय म्हणणार होते का ना, हा तर मसाला सुरू करणार आहे आता डबल, कारण की लय जणांचे मला हे यायले तर की बुवा संगीताताई मसाला तुम्ही मसाला द्यायला खूप छान होता आणि आमचा मसाला संपायला किती दिवस झालं तुम्ही मसाला करणार. तर मी म्हणलं चला आता लयच आवडलाय आपल्यावाला मसाला, होय लयच आवडलाय, तर म्हणलं चला मग करूया, आहे की नाही. नाही तर काय हे नव्हतं करायचं नव्हतं, म्हणलं चला मग करणार आहे, लवकर चालू करणार आहे बरं का. तसं तर तुम्हाला इन्स्टावर व्हिडिओ येणार येईन, जेव्हा मी मसाल्याचा टाकीन ना तेव्हा इन्स्टावर व्हिडिओ येईन. हां तुम्ही जर इन्स्टॉल नसताना तर मला ह्या म्हणजे व्हिडिओ आहे का यूट्यूबला मला इथं तुम्ही कमेंट टाका एक एक, आहे की नाही, म्हणजे मग मला समजून जाईन. आता टाकते थोडं पीठ, बाजरीचं पीठ टाकायला आले. हा बाजरीच्या पिठाने लय भारी भाजी होती, एक नंबर भाजी होती. गरम पाणी टाका शक्यता तुम्ही भाजीमध्ये, छान होती. आता मी गारच टाकलंय म्हणा, एकच नंबर, लय भारी भाजी झाली बाबा. तर आपली इंस्टाग्रामची I D आहे संगीता गायकवाड सतरा, दाजीचा आहे अंकुश गायकवाड एकशे बहात्तर. तर तिथं पण फॉलो करायला विसरू नका भावांनो बहिणींनो, नक्कीच फॉलो करा आणि छान छान व्हिडिओ बघत राहा बरं का, मस्तपैकी. तर मस्तपैकी भाज हे काय आता बाजरी, आज बाजरी हे नाही बरं का, बाजरीचं पीठ नाही आहे म्हणून आज चपात्या केल्या भावांनो बहिणींनो. बापरे पाहिलं कसं धडाधड खडाखड चालू आहे का, हे बिल्डिंग चालू आहे ना तर म्हणजे हेच चालू आहे हो. एक तर व्हिडिओ होत नाहीत ना काय नाही, हे अशा कारणामुळे नुसतं खडाखड खडाखड खडाखड. काय सांगू तुम्हाला. आता भाजी काढणार आहे, भाजी काढली की भाकर खाणार आहे, कारण की आज सकाळपासून भाकर नाही खाल्ली मी आणि त्याच्यामुळं मला चला भाजी करा छानपैकी आज मस्तपैकी, आहे की नाही. या सगळ्या जणी आणि सांगा मला कमेंट करून, एक एक कमेंट करून नक्की सांगा बरं का. बरं तुम्हाला नेक्स्ट म्हणजे आता पुढची रेसिपी तुम्हाला बघायला काय आवडेल मला कमेंटमध्ये जरूर सांगा, म्हणजे आहे ना मी तुम्हाला मस्तपैकी रेसिपी करून दाखवते बरं का. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की संगीता आम्हाला ही रेसिपी बघायची तुमच्या हातची. तसं तुम्ही मटण चिकन नेहमी बघतच राहतात भाज्या, गावाकडचं हे संध्याकाळचं वातावरण एकदम मस्त मस्त. बघा कसं छान आहे का. खरं सांगायला भावंड बहिण, गावाकडची मजा. ते सु चंद्र दाखवा, सूर्य सूर्य दाखवा किती बघू शकताय. तो चंद्र बघा भावना, चंद्रच म्हणजे सूर्य बघा तो किती छान दृश्य बरं. हे सांगा बरं कसं दिसतंय बरं, मन माणसाचं कसं होतंय होय? एकदम. मला हे मला एक सांगतो तुम्हाला, मला डुबता हुआ ते म्हणजे ना सूर्य, मावळता सूर्य मला बघायला खूप आवडतोय. ते एक सांगतो तुम्हाला, जेव्हा ही म्हणजे बिल्डिंग नव्हती ना तेव्हा मला पूर्ण पूर्ण म्हणजे असं हे दिसायचं. आता थोडी बिल्डिंग झाली ना तर इकडून समजा थोडं हे होईना, पण जो रक्त माळवत नाही ना, जो रक्त असा खाली जात नाही ना, मी तो त्याच्याकडे बघत राहते. मला मावळता सूर्य बघायला खूप लय म्हणजे लय आवडतंय. ते जेव्हा असा मस्तपैकी असा दिसतोय ना एकदम लाल धडक आणि छान असा असा खाली जातोय, खूप छान, एक नंबर. तेरे लिए मैंने छोड़ दिया सबको. दाजी.